मे महिना दुर्मिळ कुबेर योगामुळे या राशीचे नशीब पालटणार, होणार धनलाभ. देवतांचा गुरु मानला जाणारा बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह विशिष्ट कालावधीनंतर राशी बदलतो. बृहस्पतीच्या राशी परिवर्तनामुळे संपूर्ण राशीचक्रावर परिणाम दिसून येतात. सध्या गुरु मेष राशीमध्ये विराजमान आहेत. 1 मे रोजी गुरु शुक्राच्या राशीत म्हणजेच वृषभ राशीत प्रवेश करेल. वृषभ राशीत गुरुच्या आगमनामुळे कुबेर नावाचा योग तयार होत आहे. वृषभ राशीत कुबेर योग तयार झाल्यामुळे काही राशीच्या लोकांना अमाप संपत्ती मिळू शकते. जाणून घेऊया गुरुग्रहाच्या संक्रमणाने तयार होणारा कुबेर योग कोणत्या राशींसाठी फायदेशीर ठरेल. वृषभ या राशीच्या लग्नभावात कुबेर योग तयार होत आहे. भौतिक सुखाच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिक जीवनात अपार यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्र आणि गुरुमुळे या राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये सुरू असलेल्या अडचणी संपू शकतात. तसेच करिअरमध्ये प्रगती, बोनस मिळू शकतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, त्यामुळे प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. आर्थिक जीवन ही खूप चांगले असणार आहे. पैशाचे व्यवस्थापन चांगले होईल. पैशाशी संबंधित कोणताही मोठा निर्णय घेऊ शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत सुरू होतील. अनावश्यक खर्च टळतील. नातेसंबंधात अधिक दृढता असेल. शारीरिक आणि मानसिक समस्येपासून थोडा आराम मिळेल. कर्क या राशीच्या लोकांना गुरुदेवाचा विशेष आशीर्वाद लाभेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. अध्यात्माकडे अधिक कल राहील. व्यवसायात भावासोबत किंवा इतर कोणाशी भागीदारी करणे फायदेशीर ठरू शकते. कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. मन शांती राहील आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. व्यवसायाशी संबंधित काही सहली कराव्या लागतील. 11व्या घरात कुबेर योग तयार झाल्यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्याच्या अनेक संधी मिळू शकतात.
नोकरदारांना वरिष्ठाकडून सहकार्य आणि प्रशंसा मिळेल. प्रमोशनसोबत बोनस मिळू शकतो. जोडीदारासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी कुबेर योग शुभ सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांना अमाप संपत्ती मिळू शकते. भौतिक सुखामध्ये कोणतीही घट होणार नाही. तसेच करिअरमध्ये सकारात्मक परिणाम दिसू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. अध्यात्माकडे अधिक कल असेल. कामानिमित्त परदेश प्रवास होऊ शकतो. उच्च वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होऊन कामाबाबत धांदल वाढू शकते. फ्रीलान्सर आणि फील्डवर्क करणाऱ्या लोकांना फायदा मिळू शकतो. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत लोकांना खूप फायदा होणार आहे. तुमचे म्हणणे लोक ऐकतील. गुरुग्रह नवव्या भावात राहील आणि दहाव्या भावात कोणताही ग्रह आला तर तुमच्या जीवनात गुरुचे चांगले फळ मिळणार आहे. अशावेळी जो ग्रह तुमच्या दहाव्या भावात येतो त्याच्याशी संबंधित उपाय अवश्य करा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.